नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या मोसंबी आणि संत्रा बगीच्यामध्ये मृगबहार घेताना शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात अशा अडचणी येत आहेत. त्याच्यामध्येच वाजवीपेक्षा जास्त चाललेले स्प्रे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खर्च तर होतोय, परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे की कोणत्या शेतकऱ्यांना नेमकं फवारणीवरती खर्च करू नये. आता जी बागेची स्टेज आहे किंवा लेवल आहे तर त्याप्रमाणे आपल्याला काम करणं गरजेचं आहे. खोटी तसल्ली देऊन आपल्याला जमणार नाही आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचा खर्च सुद्धा वाजवीपेक्षा जास्त झाला नाही पाहिजे याच्याकडे आपला कल आहे आणि वातावरणाने साथ नाही दिली त्यामुळे आपल्याला हे प्रॉब्लेम क्रिएट करावं लागत आहे. धाराशिव असेल, कर्जत जामखेड असेल, नागपूर असेल, अमरावती असेल तर भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांच्या अडचणी या ठिकाणी आपल्याला कमेंटद्वारे तर दिसत आहेत, परंतु त्याचबरोबर व्हॉट्सअपवरती सुद्धा भरपूर प्रमाणात कमेंट शेतकरी करतायत. मित्रांनो, या ठिकाणी आजचा आपला विषय की मोसंबी संत्र्यामध्ये मृग बहार घेताना नेमकं चुकलं कुठं आणि याच्यामध्येच आपण 2-4 पॉईंट सुद्धा घेतलेले आहेत आणि ते म्हणजे झाडांना कमी ताण बसलेला आहे, त्याचबरोबर खाद्यांचा कमी पुरवठा, त्याचबरोबर कमजोर झाडे किंवा अधिक ताण, अवकाळी पाऊस आणि कोणत्या शेतकऱ्याने खर्च करू नये, हे सर्व मुद्दे आपण आज या ठिकाणी मांडणार आहेत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आज थोडीशी तब्येत थोडीशी खराब आहे त्याच्यामुळे आवाजात थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. मित्रांनो, जीवनामध्ये आपण असमाधानी का राहतो तर त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण आहे की आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत लोकांकडे बघून आपण जगत असतो. मित्रांनो, श्रीमंत लोकांकडे बघून आपण जगावं नक्की, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण श्रीमंत व्हावं हे नक्की, परंतु जर आपल्याच्याने एवढी श्रीमंती जर गाठता येत नसेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्यामध्ये आपण आपलं कुटुंब, आपण स्वतः आनंदी 100% राहू शकतो. आणि जर तुम्ही फक्त वरच्या लोकांकडेच जर बघून जगलात तर तुमच्या जीवनात आनंद आणि समाधान कधीच लाभणार नाही, कारण तुमच्याकडे जेवढं आहे देवाने तुम्हाला देणाऱ्यातलं ठेवलेलं आहे, तुम्हाला मागणाऱ्यातलं ठेवलेलं नाही. हेच ईश्वराचे आपल्यावरती उपकार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्यापेक्षा सुद्धा पाठीमागं वळून जर बघितलं ते सकाळी खाल्लं तर संध्याकाळची पंचायत आहे असे सुद्धा लोक भरपूर या जगात आहेत. त्यामुळं आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्यामध्ये आनंदी राहा, समाधानी राहा आणि आपलं कार्य व्यवस्थित करत चला. मित्रांनो, वळू या विषयाकडं. या ठिकाणी मोसंबी बागेमध्ये झाडाला ताण कमी बसला, कारण अवकाळी पाऊस मध्येच आला आणि त्यामुळं झाडाला ताण कमी बसल्यामुळं या ठिकाणी बागेमध्ये पाहिजे तेवढी म्हणजे झाडामधलं जे पाणी असतं तर ते पाणी 100% म्हणजे 100% म्हणण्यापेक्षा जो CN ratio असतो तर तो CN ratio या ठिकाणी मेंटेन होणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी ज्यावेळेस झाडातलं पाणी कमी होईल तर त्याच्यानंतर हा CN ratio व्यवस्थित होत असतो आणि त्याच्यानंतर झाड हे फुले काढत असतं. परंतु या ठिकाणी अर्धवट झाडं ताणली आणि त्याच्यामध्येच काय झालं का भरपूर प्रमाणात पाऊस झाला. पाऊस जास्त झाल्यानं या ठिकाणी पाऊस जास्त झाला त्याच्यामुळं काय झालं की या ठिकाणी झाडाने डायरेक्ट आघारी मारून दिलेली, जसं की हळूहळू हळू फुटणारी जे आपली आघारी असते आणि त्याच्यानंतर त्याला या ठिकाणी फ्लावरिंग येत असते, परंतु वाजवीपेक्षा जास्त पावसाच्या पाण्यामध्ये नत्र असतं आणि त्यामुळे या ठिकाणी काय केलेले की झाडाने डायरेक्ट या ठिकाणी तगार मारून दिली किंवा आघारी मारून दिलेली. आणि आता भरपूर शेतकऱ्यांची अवस्था याच्यामध्ये काही शेतकऱ्यांची फक्त बारीकशी कोणी निघते, त्याच्यावरती आपण बघणारच आहेत की आपल्याला काय करता येईल. मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा विषय आहे की खाद्यांचा कमी पुरवठा. आता जे सर्वात महत्त्वाचं कार्य जे असतं ते म्हणजे फुल काढण्याचं जे कार्य आहे, तर ते झाड आधीच ठरवत असतं किंवा त्याच्यामधलं स्टोरेज ठरवत असतं की झाडं फुलं किती काढणार आहे. याच्यामध्ये मेन मुद्दा येतो की आधी जे काम करतो आपण, जसं की आपल्याला मुर्गबहार घ्यायचा आहे तर आपण पाठीमागच्या जे जानेवारी असेल, डिसेंबर महिना असेल, तर याच्यामध्ये झाडांना किती खाद्य देत आलेले, किती रासायनिक खत किती दिलेले, ऑर्गॅनिक खत किती दिलेले, शेणखत किती दिलेले आणि त्याचबरोबर इतर अन्नद्रव्याचा पुरवठा कसा दिलेला आहे आणि आपल्या झाडाची तब्येत कशी ठेवलेली आहे. जर तुमची झाडं धष्टपुष्ट असेल तर या ठिकाणी एखाद्या वातावरणामध्ये क्लायमेट चेंज जरी झाले तरी सुद्धा झाडं जर जसं की 60% फुलं काढायची तर 50 काढतात, 50 काढायचे तर 30% काढतात, परंतु फ्लावरिंग येतेच. परंतु जर ऐन टायमाला जर आपण या ठिकाणी झाडांना खाद्य देत गेलो किंवा आपल्याला आज फ्लावरिंग पाहिजे आणि आजच सगळं आपण देऊ तर हे शक्य होत नाही. आणि त्याचमुळं कुतंगळ जी झाड आहेत तर ती या ठिकाणी फुटण्याच्या मार्गावर अजिबातच नाही किंवा फुटणारच नाही असं तुम्ही गृहीत धरू शकता. आणि त्या झाडांनी छोट्या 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 अशा आगाऱ्या मारून दिल्या आहेत, म्हणजे जे कमजोर झाडं असतील त्याचबरोबर त्या झाडामध्ये स्टोरेज नसेल तर त्या झाडाने पिवळ्या आगाऱ्या मारलेले, ही आगारी जी मारलेली ती पिवळी असणार आहे. आणि त्यामुळंच या ठिकाणी काय होतंय की पिवळ्या आगारी झाड कमजोर आहे आणि ते झाड फुलं काढू शकत नाही, त्याच्यामध्ये प्रॉपर ताण नाही. कारण प्रॉपर ताण जर असता किंवा व्यवस्थित स्ट्रेसमध्ये झाड गेले असते तर थोड्या फार प्रमाणात यांनी सुद्धा फुलं काढले असते, जास्त तर नाही पण थोड्याफार प्रमाणात. परंतु जे धष्टपुष्ट झाड आहेत ते सुद्धा आज थोडेसे शेण रेशो मेंटेन नाही झाला किंवा ताण व्यवस्थित नाही बसला, त्यांनी सुद्धा आगारे मारणं चालू केलेले. तर हे झाडं अजिबात या ठिकाणी फुटणार नाहीत. आणि त्याच्यावरती आपल्याला खर्च करायचा जरी असेल तरी सुद्धा चांगल्यासाठी करा, चांगले म्हणजे झाडं चांगले होईल याच्यासाठी करा, ना की झाडं फुटणार याच्यासाठी. आणि जरी झाडं आपले ह्या वर्षी फुटले नाही किंवा मुर्गबहार आपल्याला नाही धरता आला तरी पण झाडाकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. तेच झाडं आपल्याला येणारा आंब्यामाल असेल किंवा मुर्गबहार असेल पुढचा तर 100% जास्त देणार, कारण झाडामध्ये स्टोरेज तेवढं होईल आणि त्याच्यानंतर झाडं धष्टपुष्ट बनतील आणि झाडं आपल्याला क्वांटिटीमध्ये माल देणार, हे मात्र नक्की आहे. त्याच्यासाठी नाराज होऊन चालणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी कमजोर झाडे किंवा अधिक ताण बसलेली झाडे, आता ज्या झाडांना वाजवीपेक्षा जास्त ताण बसतो, आता काही शेतकरी म्हणतात की आमची पानगळ 90% झाली आणि त्याच्यानंतर सुद्धा झाडं आगरीवर जातात. मित्रांनो, हे कारण खरं आहे, ज्या झाडांना वाजवीपेक्षा जास्त ताण बसतो तर ते झाडं सुद्धा या ठिकाणी फ्लावरिंग काढत नसतात. झाडाचं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 30% आपल्याला पानगळ हवे असते आणि झाड पूर्णपणे झाडाच्या पानाच्या पुंगळ्या आवश्यक असतात, त्याच्यानंतरच झाडे व्यवस्थित फुटत असतात. झाडे व्यवस्थित फुटण्यासाठी या ठिकाणी 30% पर्यंतच आपल्याला ताण गरजेचा असतो. आणि त्याच्यानंतर झाडावरती जेवढा पाला असेल तर तेवढं आपलं फळ चांगलं राहतं. आणि त्याच्यानंतर हिरव्या काडीमधून फ्लावरिंग तर चांगली येतेच, परंतु त्याचबरोबर ते फुल सुद्धा स्ट्रॉंग निघतं. आणि जर कुतंगळ किंवा जास्त ताणलेलं झाड असेल तर त्याच्या काडीमधला शेण रेशो बिघडून ते झाड डायरेक्ट आगरीवर जात असतं. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, कारण भरपूर प्रमाणात आपल्याला फोन येत आहेत की सर आमचे बगीचे फुटत नाहीत, आगरीवर बगीचे चालले, कोणती फवारणी मारायला पाहिजे, याच्यावरती नेमकं कसं काम करायला पाहिजे. तर मित्रांनो खूप चिंता वाटते की भरपूर शेतकरी असे आहेत की काही शेतकरी बोलताना सहज बोलून जातात की सर खर्च तर भरपूर झाला आणि आपल्याकडं जे कर्ज आहे ते सुद्धा फिटलं पाहिजे. आणि शेतकऱ्याची अवस्था अशीच असते, कारण कधी माल येतो तर कधी लगेच नाही येत. आणि ह्या वर्षी तसंच झालं, आंब्या बहार तर नाहीच आहे संत्र्यावरती, आणि त्याचबरोबर मृग बहार सुद्धा जर फुटला नाही तर पूर्ण खर्च हा घरातून टाकावा लागणार आहे. त्यामुळेच थोडंसं जरा वाईट वाटतंय की आपण पण निसर्गापुढे जाऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की जे नैसर्गिक हानी ज्याला म्हणतो आपण, तर निसर्गाच्या तुम्हाला याच्या आधी पण मी सांगितलेले की औषधाचा रोल हा फक्त 25, 30, 35% पर्यंतच असतो. प्रॉपर जे सगळं कार्य असतं ते जमिनीमधून आणि आधी केलेलं स्टोरेज याच्यावरती अवलंबून असतं. जे आपण खत देतो, शेणखत देतो, आपल्या जमीन किती पौष्टिक बनवतो आणि झाडामध्ये किती स्टोरेज करून ठेवतो याच्यावरती ठरलेलं असतं की झाड फ्लावरिंग किती काढणार आहे. परंतु ऐन टायमाला फवारणी घेऊन चालणार नाही आणि खर्च सुद्धा करून चालणार नाही. मित्रांनो याच्यासाठी तुम्ही आधी जमिनीवर किंवा झाडावरती काम करत चला, त्याच्यानंतरच आपली झाडं धष्टपुष्ट बनतील आणि त्याच्यानंतर आपल्या झाडावरती फ्लावरिंग येईल. वाईट ह्या गोष्टीच वाटतं की शेतकऱ्यांचा माल आज फुटताना दिसत नाही आणि खूप कमी प्रमाणात या ठिकाणी माल फुटताना दिसतोय. तर त्याच्यासाठी आपण निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही. मित्रांनो या ठिकाणी ही गोष्ट सहन करणं गरजेचं आहे, कारण पुढच्या वर्षी आपल्याला तेच झाडं चांगल्यापैकी माल देणार आहे, हीच अपेक्षा आपण ठेवून चालूयात. मित्रांनो या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्याने जास्त खर्च करू नये. ज्या शेतकऱ्यांच्या बगीचा, जसं की मी आता तुम्हाला या ठिकाणी फोटो दाखवतोय की ज्यांची आगरी या स्टेजला गेलेली आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या झाडाची पूर्णपणे आगरीची साईज जी आहे ती झालेली आहे, तर त्यांनी जर किती फवारे मारले, मग ते ताबोले असो, कल्टार असो किंवा 05234 लिवोशिन काही जर केलं तर ही बाग फुटत नसते मित्रांनो. त्याचं कारण काय आहे की ज्या वेळेला ह्या आगरीमध्ये म्हणजे एक काडी आहे आपली आणि काडीला जे डोळे असतात तर त्या डोळ्यांना काय होतं, हळूहळू कुण्या येतात आणि त्याच्यानंतर ते फुटायला तयार होतात. परंतु या काडीमध्ये जे स्टोरेज असतं ते थोडं थोडं हळूहळू करून या ठिकाणी फ्लावरिंग निघत असते, त्याच्या माध्यमातून जे स्टोरेज असतं. परत जर वाजवीपेक्षा जास्त पाऊस झाला, अचानक झालेल्या पावसामुळे या ठिकाणी नत्र झाडांना जास्त भेटलं, अधुरा ताण होता आणि त्याच्यानंतर या झाडातलं जे स्टोरेज आहे ते आगरी रूपी या ठिकाणी बाहेर गेलेलं आहे. आता या ठिकाणी आगरी रूपी जे स्टोरेज बाहेर गेलं तर हे स्टोरेज झाडातलं कमी झालं ना, स्टोरेज जे आहे तर ते पूर्णपणे खतम झालं. म्हणजे ह्या काडीतलं स्टोरेज या आगरीनं ओढलं, आता फुल काढण्यासाठी या ठिकाणी स्टोरेजच राहिलेलं नाही. कारण हे जे लांब जाणारं जे स्टोरेज आहे इथपर्यंत जे आगरी येत असते आपली, तर हे बाकीचं एवढ्या आगरीचं जे प्रमाण आहे तर ते या ठिकाणी फुलासाठी काम येत असते इथं. परंतु आता सध्याच्या कंडिशनला काय झालेलं आहे, हे स्टोरेज पूर्णपणे इथपर्यंत गेलेले आहे, तर या ठिकाणी स्टोरेज फुल काढण्यासाठी राहिलेलं नाही त्या काडीमध्ये. म्हणून या शेतकऱ्यांनी जास्त फवारण्याच्या मागं लागू नका आणि वाजवीपेक्षा जास्त आपला खर्च वाढवून घेऊ नका. कारण मी एक असा माणूस आहे की मला शेतकरीच नाही तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपलं औषधावरती जो खर्च शेतकऱ्यांचा होतोय तर त्याविषयी कळकळ वाटते. कारण ज्या औषधाचा उपयोग 100% होतो तेच मी तुम्हाला सांगतो आणि अवस्था खूप महत्वाची आहे. कारण डोळा फुगवण अवस्थेमध्ये आपले जर स्प्रे गेले तर त्याचे फायदे होतात, परंतु या ठिकाणी जर वाजूपेक्षा आगरीची पूर्ण साईज झालेली आहे, पानांची साईज चांगली झालेली आहे, तर या ठिकाणी सिंगल फुलांची आणि तुमचा जर स्प्रे सुद्धा गेलेला आहे तर सिंगल फुलाची अपेक्षा आपण करू शकतो. परंतु पानाची साईज वाढली, आगरीची साईज पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर आपण जर स्प्रे घ्यायला गेलो तर फक्त खर्च वाढवणं एवढंच साध्य होईल, बाकी याच्यातून फ्लावरिंगसाठी काही साध्य होणार नाहीये. त्याच्यासाठी या शेतकऱ्यांनी जवळजवळ खर्च न केलेलाच बरा. झाडांना चांगल्यापैकी स्टोरेज अन्नद्रव्य देत चला. जरी आपल्या लेकरांनी एखाद्या काम नाही केलं तरी सुद्धा आपण त्याला खाया प्यायला व्यवस्थितरित्या घालतो, कारण ते नंतर आपल्यासाठी चांगल्या प्रकारे काम करणार असतं. तर या ठिकाणी आपण सुद्धा ते झाड म्हणजे आपले लेकरच आहेत आणि त्यांना आपलं जपणं कर्तव्य आहे आणि त्यासाठी व्यवस्थितरित्या झाडाला जपत चला आणि त्याच्यानंतर तेच झाड आपल्याला पुन्हा एकदा चांगलं उत्पन्न देऊन मालामाल करणार हे मात्र 100% खरं. मित्रांनो, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर संध्याकाळी 7:30च्या नंतर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.